हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉग आत्ता बनवते कारण झालंच घ्यायचा, सॉरी, पण आज पण छोटासाच व्लॉग आहे. त्याचं कारण सांगते तुम्हाला. व्लॉग आजचा दिवसभराचा बनवला आहे, सगळं झालं आहे, बट झालं असं की वायफाय बंद झालं आहे आणि नेटवर्क नाही आहे, त्याच्यामुळे व्लॉग अपलोड नाही झाला आहे. कारण अपलोड व्हायला नेटवर्क, मोबाईलचं नेटवर्क म्हणजे या घरामध्ये ना नेटवर्क येत नाही मोबाईलला, त्याच्यामुळे नेटला पण प्रॉब्लेम येतो, म्हणून वायफाय बंद झालं आहे. वायफायवाल्यांना फोन केला तर ते बोलले अर्धा तास लागेल. म्हटलं मग ठीक आहे, आता तो ब्लॉग जो आहे तो बनवलेला पूर्ण दिवसाचा, तो आता म्हटलं उद्या अपलोड करते, तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आणि आता म्हटलं की त्याला छोटासा ब्लॉग बनवून तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला माहिती आहे का आज आहे म्हणजे उद्या, हां तर उद्या 1 जानेवारी आहे. सो उद्या तन्मयचा
बर्थडे.
<laughs> तर उद्या आहे तन्मयचा बर्थडे. 1 जानेवारीला तन्मयचा बर्थडे असतो. प्रत्येक वर्षी आम्ही बाहेरच असतो, बट ह्या वर्षी मात्र आम्ही मुंबईमध्येच आहेत. आम्हाला कुठेच जायला तर भेटलं नाही यावर्षी, कारण ह्यांना पण थोडंसं काम होतं आणि नंतर गावी पण जायचं होतं.
आणि
म्हटलं आता कुळदेवतेला, म्हणजे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोलली मी ही गोष्ट की मेमध्ये जायला आहे.
दीदीच्या बर्थडेला आपण कुठे गेलते?
हां,
दीदीच्या बर्थडेला,
वंडर्स पार्कला.
तुझ्या बर्थडेला
माझ्या बर्थडेला कुठे गेलेलो आपण? मुंबईमध्येच फिरत होतो.
डिलेक्स.
डिलक्सला माझ्या बर्थडेला गेलेलो, डिलक्सला.
हा.
हां, डिलक्सला गेलेलो. बट आता नॉनव्हेज खायचं नाही ना पण आपल्याला आता.
अगं तेव्हा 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 उपवास नाही होता तुझा.
पण उद्या तर उपवास आहे ना माझा.
अगं तेव्हा जेव्हा तुझा बर्थडे होता तेव्हा आपण डिलक्सला गेलते.
हो का? आता तन्मयचा उद्या बर्थडे आहे बाबा, माझ्या पिलूचा.
वंडर्स पार्कला नाही जायचं.
हा रोही बोलते, अनिष्का बोलते वंडर्स पार्कला नाही जायचं, पण तिकडे खरंच नाही जायचं आहे, कारण आम्ही त्यावेळेस मागच्या वेळेसच गेलेलो.
वॉटर पार्क.
तर आता आम्ही पिंकी आल्यावर जाणार. आता पिंकी कधी येणार देव जाणे, तर तिला पण जायचं आहे वंडर्स पार्कला त्याच्या.
का सांगू? आ तिथं मला नाही खेळायला.
का तिथं होतं असं की लहान मुलांना अलाउडच नाही तिथं, खूप काही 18 वर्षाच्या नंतर आहे तिथे बसायला त्या खुर्चीमध्ये, ते गोल गोल
मग मी लहान आहे.
मम्मा,
चक्कर येण्याची भारी बाबा.
आणि ती प्लेन असते ना छोट्या मुलांची, आपण त्याच्यात बसलो की खाली जात होता ना तो रस्ता, तर फास्टच चलली.
2 महिने
हा का?
आम्ही लागलो, आम्ही पडायलो.
ते असं असतं ते बस माझ्याकडे असं मी त्याच्यात बसलो.
होय, मग घाबरला तू?
मग मी लढत होते, पण मी कंट्रोल का मी बोलत पप्पा कुठे, पप्पा कुठे, भीती लागते.
हा, अय्या, तू मग घाबरला होता.
एकटा बसलेले.
हा, दोघंच बसलेले. पप्पा मोठ्या मुलांना अलाउड नाही, छोट्या मुलांना.
कसं बोलताय काय?
1 2 3
2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10.
Happy birthday.
त्याला उगाच चिडवतात. हाय, 12 वाजले नाही अजून, उगाच चिडवतात की 12 वाजलेत म्हणून. हॅपी बर्थडे तन्मय, 12 वाजायच्या आतच ॲडव्हान्स मध्ये तुला.
नंतर आम्ही विसरतो.
त्याला 12 वाजताच पाहिजे. नाही विसरणार. माझ्या पिल्लूचा बर्थडे कसं विसरणार?
फटाके.
उद्या माझ्या पिल्लूचा बर्थडे आहे. आता 12 वाजता चालू होणार.
काहीतरी आणणार.
अगं, ऐक की काहीतरी.
हा?
फटाके वाजतात.
कुठे?
फटाके वाजतात खाली.
आणि मग न्यू इयर आता चालू झालं तर फटाके नाही वाजणार?
न्यू
नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर तुम्हाला माहिती आहे, आज किचनमध्ये भांडे घासायला मला भेटणार नाही, कारण पाणीच नाही आहे आज. त्याच्यामुळे ना भांडे घासायला भेटणार नाही. थोडेसेच भांडे आहेत, पण हे बघा पसारा. हे एवढे भांडे लावायचे, हे भांडे घासायचे, पण हे भांडे घासायला बिलकुल भेटणार नाहीत, कारण पाणी नसल्यामुळे. ठीक आहे म्हटलं तर तिकडे लावली आहे, अर्धच झालं आणि पाणीच गेलंय सगळं. पाणीच नाही, पाणी सगळं संपलंय, म्हणजे टाकीतलंच पाणी संपलंय घरातलं. आता त्याचा विलाजच नाही आहे. अर्धेच कपडे फक्त धुवून झाले आणि एक राऊंड बाकी होतं, तर त्याच्यामध्ये चांगलं पाणी टाकून ते पिळायचं होतं. ते पाणी संपल्यामुळे ते कपडे पण तसेच राहिले आणि भांडे पण तसेच. फक्त आता बाथरूमच्या टाकीमध्ये तेवढं पाणी आहे, पण ते आता बाथरूमसाठी लागणार. तुम्हाला तर माहिती आहे, मुलं वगैरे आहेत, त्याच्यामुळे ते पाणी तर मी काही वापरणार नाही आहे. संपलं तर संपलं. कपडे वगैरे तर उद्याच, आज उद्यावरच गेले ते कपडे, आज काहीच नाही. तर चला, छोटासा ब्लॉग मी ह्याच्यासाठी बनवला, कारण जो ब्लॉग बनवला एडिट वगैरे सगळं झालं होतं, पण नेटवर्क नसल्यामुळे हा छोटासा ब्लॉग मला तुमच्यासोबत शेअर करावा लागला. प्लीज समजून घ्या आणि आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला, बाय.